मी माझे करुणी देह चालवीसी वाया, आता जे तिजा तेथे निमोनिया जाय, ऐसे कीजे देवराया. जव जव गोड तव तव जाड, जाड गोड दोन्ही नको रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बैसोनिया खाऊ जोडी, ओढा ओढी चुकवुनी, ऐसे केले नारायणे बरवे जिणे सुखाचे. घरीच्या घरी भांडवल नलगे बोलवे चावे, तुका म्हणे आटाटी चुकली दाटी सकळ. जीव सर्वार्थानं शरण आला भगवंताच्या ठिकाणी की त्याचा अंगीकार भगवंत करत असतो महाराज. बैसोनिया खाऊ जोडी ओढा ओढी चुकवणी, जे आपल्या नशिबात दिलेलं आहे ते आपल्याला प्राप्त होणारच आहे, आणि जे नशिबात नाही ती कितीही खटपट केली तरी त्याची प्राप्ती आपल्याकरिता या जन्मी तरी नाही. असा सहज विचार, असं सहज नियम जेव्हा जीव स्वतः करता बांधून घेतो, स्वतः अंगीकारतो, त्यावेळेस ऐसे केले नारायणे बरवे जिने सुखाचे. जे आम्हाला दिलेलं आहे भगवंतानं ते त्यातच सुख मानून जीव जगत असतो. पै आपुले जे साचे ते कल्पांतीही न वचे, हे जाणोनी गताचे नसोची जो. सुखी कोण आहे अर्जुन विचारतं. भगवंत सांगतात की अर्जुना, जे नशिबात लिहिलेलं आहे ते सगळं अनायासे प्राप्त होणार आहे, आणि जे नाही लिहिलेलं ते कितीही खटपट केली तरी त्याची प्राप्ती होणार नाही. हे ज्याला पटलं अर्जुना तो सुखी आहे. सर्वांना जे जे हवं ते ते प्राप्त भगवंत करून देत असतो, परंतु अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची. उगाउगी जीवाची जबाबदारी जीव देव सांभाळत नाही महाराज. त्याचा विश्वास आपल्या ठिकाणी तितका आहे की नाही, त्याची श्रद्धा आपल्या ठिकाणी तितकी आहे की नाही, खरंच सर्वार्थानं सोपानवृत्तीनं त्यानं सगळं आपल्या ठिकाणी सुपूर्द केलं आहे की नाही, याची परीक्षण केल्याशिवाय, याची परीक्षा घेतल्याशिवाय तो जीवाचा अंगीकार करत नाही. अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची. तो भाव त्याच्या ठिकाणी उत्पन्न झालेला आहे की नाही याची खातर जमा केल्याशिवाय तो मदतीला येत नाही. जीवाची जबाबदारीच तो घेत नाही त्याच्याशिवाय. परंतु एकदा का स्वीकार केला की जीवाचा परमार्थ चालवतो यात नवल नाही महाराज, प्रपंच सुद्धा भगवंतच चालवत असतो. योग क्षेमम वहाम्यहम, पण केव्हा? अनन्य चिंतयंतो माम. त्यासाठी अनन्य भाव, अनन्य भक्ती जीवाच्या ठिकाणी पाहिजे. नवव्या अध्यायामध्ये भगवंत सांगतात की अनन्यश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्य अभियुक्तानां मग योगक्षेमं वहाम्यहम. तो अनन्य भावे माझ्या ठिकाणी शरण आला आहे की नाही, मी त्याच्या हिताचंच करणार आहे, त्याच्या कल्याणाचंच करणार आहे. जे काही होणार आहे ते आमुच्या हिताचा जाणून उपाव तोची पुढे देव करीत असे. या श्रद्धेप्रती जीव जेव्हा येतो अर्जुना, त्यावेळेस त्याचा योग क्षेमम वहाम्यम, त्याची संपूर्ण जबाबदारी पारमार्थिकही आणि प्रापंचिकही मी स्वीकारतो. त्याच्या संसाराचा गाडा मीच चालवतो. पण तितकी श्रद्धा त्याची माझ्याविषयी उत्पन्न व्हायला पाहिजे, तितका विश्वास माझ्याविषयी त्याच्या मनात उत्पन्न व्हायला पाहिजे. मग त्याचा आहार विहार सर्व काही भगवंत चालवत असतो महाराज. त्यात अतिरेक होता कामा नये. नात्यश्नतस्तु योगोस्ति नचैकांत मनस्निता. ज्याला त्याला सुखाची प्राप्ती करून दिली आहे, पण त्या सुखातच जर तो रममाण होत असेल तर त्याचा योगक्षेम भगवंत चालवत नाही. काही लोक फक्त खाण्यासाठीच जगत असतील तर त्यांना हे भाग्य प्राप्त करून देत नाही भगवंत. जगण्यासाठी खावं, खाण्यासाठी जगू नये महाराज. ईश्वरीय कार्य करत राहावं. भगवंताने होऊ घातलेलं कार्य अर्जुनानं कर्तव्य कर्म म्हणून करावं. याकरताच भगवंत अर्जुनाला श्रीमद भगवद्गीता उपदेशित आहेत. आजचं आपलं चिंतन आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 16. नात्यश्नतस्तु योगोस्ति न चैकांत मनस्निता न चाति स्वप्नशीलस्य जाग्रतो नैव च अर्जुन. अतिरेक होता कामा नये हे अर्जुनाच्या ठिकाणी बिंबवत आहेत की जो रसनेंद्रियाचा अंकिला का निद्रेशी जीवे विकला तो नाहीच येत म्हणितला अधिकारिया.
इंद्रिय तृप्तीमध्येच जो सर्व समाधान मानत असेल, याकरताच आपण आलो आहे असं समीकरण घेऊन जर जीव जगत असेल की हे भोग घेण्याकरताच मी येतो भोगता म्हणून आलो आहे, या विचारसरणीनं जर तो जगत असेल, वागत असेल अर्जुना, तर ते निषिद्ध आहे. भगवंत सांगतात, जो जिभेचा अंकित झाला, फक्त जिभेचं चोचलं पुरवण्यात, इंद्रियांना विषयाची पूर्तता करण्यातच जर तो आयुष्य घालवत असेल, सर्वथैव झोपलेला असेल, जीवाभावानं विकला गेला असेल, तो त्या योगाचा अधिकारी म्हणून गणला जात नाही. योगाकरता सर्वसंग त्याग करून, वैराग्य अंगीकारून, विरक्त होऊन जेव्हा जीव माझ्या प्रती येतो त्यावेळेस योगाभ्यास माझा परिचय अर्थातच मी त्याला स्वतःहून करून देत असतो. नवे नवे त्याचा मी पूर्ण स्वीकारच करत असतो. पण जो विषयाच्या अंकित झाला तो या योगाला अधिकारी असूच शकत नाही. जो रसनेंद्रियाचा अंकिला का निद्रेशी जीवे विकला, तो नाहीच येथ म्हणितला अधिकारिया. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.